नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती, इयत्ता तिसरी, भाग 2, मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या पुस्तकामधील आपल्या गावाची ओळख हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे 71. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू धडा नंबर 6, आपल्या गावाची ओळख. तर बालमित्रांनो, प्रत्येक गावाची एक वेगळी ओळख असते, एक वेगळे वैशिष्ट्य असते. त्या वैशिष्ट्यावरूनच त्या गावाला वेगळे नाव पडलेले असते. तर या ठिकाणी वेगवेगळे जिल्हे, तालुके, गावे यांना कशी नावे पडतात, तेथील ऐतिहासिक वास्तू कोणत्या, हे आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, तर पाहू, याचा आपण नीट अभ्यास करू. प्रथम आपण पाहू, करून पहा. दिलेल्या शब्दकोड्यातून गावाची नावे शोधा. इथे शब्दकोडे दिलेले आहे, त्या शब्दकोड्यातच गावाचं नाव लपलेलं आहे. तर पहा बरं, भंडारा, भंडारा जिल्हा आहे. प्रथम आपण यांना गोल करू. त्यानंतर जालना, बीड, कोल्हापूर, त्यानंतर सोलापूर, त्यानंतर इथे आहे सातारा, सातारा जिल्हा आहे. इथे आहे ठाणे, ठाणे हे पण जिल्ह्याचे नाव आहे. इथे आहे पुणे, पुणे पण जिल्ह्याचे नाव आहे. अशा तऱ्हेने बरीच नावे आपल्याला शोधता येतात. इथे नाशिक सापडलं पहा, नाशिक हे पण जिल्ह्याचे नाव आहे. सावंतवाडी, सावंतवाडी हा एक तालुका आहे. सावंतवाडी हे एक कोकणातील गाव आहे. त्यानंतर देहू. अशा प्रकारे आपल्याला बरीच गावांची नावे सापडलेली आहेत. तुम्हाला सापडली तर परत तुम्ही शोधू शकता. समजलं? आता पाहू गाव कसे तयार होते. खूप प्राचीन काळी शेतीचा शोध लागण्यापूर्वी माणूस भटके जीवन जगत होता. त्या काळी तो जगण्यासाठी शिकार व कंदमुळे यावर अवलंबून होता. पुढे शेतीचा शोध लागला. जमीन आणि पाणी यांच्या आधारे तो वस्ती करू लागला. पुढे माणसे एकाच ठिकाणी घरे बांधून राहू लागली. एकमेकांच्या सहकार्याने शेती करू लागली. त्यांची घरे एकमेकांच्या जवळजवळ असत. त्यातून वस्ती तयार झाली. त्याचा विस्तार झाला. त्यांचा अनेक वस्त्यांचे मिळून गाव तयार झाले. त्यांच्यात सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. तर बालमित्रांनो, पूर्वीच्या काळी भटके जीवन होते लोकांचे आणि ते शिकार करून किंवा कंदमुळे जंगलातली खात होते. त्यानंतर पुढे शेती पाहून, जमीन पाहून, पाणी पाहून त्या ठिकाणी लोक वस्ती करू लागले. पुढे माणसे एकाच ठिकाणी घरे बांधून राहू लागले. ती घर आपली आपली घरे जवळजवळ बांधू लागली. एकमेकांच्या सहकार्याने ती शेती करू लागली. एकमेकांच्या घराजवळ घर ते बांधू लागले. त्याचा विस्तार झाला. अनेक वस्त्यांचे मिळून एक गाव तयार झाले आणि त्यांच्यात सुरक्षिततेचे भावना निर्माण झाली. आता पुढे वाचू. शेतीच्या शोधानंतर माणसांची कामे वाढली. ही सगळी कामे एकच व्यक्ती करू शकत नव्हती, म्हणून लोकांमध्ये कामाची वाटणी झाली. उदाहरणार्थ लाकडी अवजारे तयार करणे, त्यांची दुरुस्ती करणे, कापड विणणे, दागिने बनवणे, मातीचे भांडे तयार करणे असे विविध व्यवसाय करणारे कारागीर निर्माण झाले. म्हणजे शेतीचा शोध लागल्यानंतर कामांची व्याप्ती पण वाढली, काम वाढले. ही सगळी कामे एकच व्यक्ती करू शकत नव्हता, त्यामुळे वेगवेगळी कामे करण्यासाठी त्याची वाटणी केली गेली. लाकडी अवजारे तयार करण्यासाठी, त्याची दुरुस्ती करण्यासाठी सुतार, त्यानंतर कापड विणण्यासाठी शिंपी, दागिने बनवण्यासाठी सोनार, मातीचे भांडे तयार करण्यासाठी कुंभार वगैरे असे अनेक 12 बलुतेदार व्यावसायिक कारागीर निर्माण झाले. शेती करण्यासाठी कोणकोणती अवजारे लागतात? शेतीची जुनी अवजारे व आधुनिक अवजारे यांची माहिती मिळवा. कृषी प्रदर्शनाला भेट द्या. तर शेती करण्यासाठी कोणकोणती अवजारे लागतात या ठिकाणी पहा, चित्रामध्ये दिलेले आहे. कुदळ, खोरे, खुरपे, कुळं, घमेले अशा प्रकारे अनेक साधने आहेत शेतीसाठी लागणारे. शेतीची जुनी अवजारे व आधुनिक अवजारे यांची माहिती मिळवायची आहे. म्हणजे जसे की आता पूर्वी नांगर होता, त्यानंतर ट्रॅक्टर आला नांगरणीसाठी.
पूर्वी पारंपरिक पद्धतीने शेती केली जायची, आता आधुनिक पद्धतीने शेती केली जाते. पुढचा प्रश्न वाचू. कृषी प्रदर्शनाला भेट द्या.
तेथील वेगवेगळ्या औषधे, रसायने, शेतीचे अवजारे यांची माहिती मिळवायची आहे. आता पुढे पाहू. सांगा पाहू, तुमच्या गावात कोणकोणत्या ऐतिहासिक वास्तू वस्तू आहेत? तर इथे प्रश्न केलेला आहे. तर तुमचे गाव कोणते आहे पहिले पहा. त्या गावात कोणकोणत्या ऐतिहासिक वस्तू आहेत, ऐतिहासिक ठिकाणे आहेत, देवळे, मंदिरे किंवा नदी किंवा असेच काही ऐतिहासिक वास्तू असू शकते. आता आपला सांगली जिल्हा आहे. सांगली जिल्ह्याचे ऐतिहासिक वास्तू कोणते आहे? तर गणपती मंदिर एक ऐतिहासिक वास्तू आहे. तर त्याचबरोबर आपली नदी कृष्णा नदी, या नदीकाठी सांगली शहर वसलेलं आहे आणि तेथे बांधलेला
आयर्विन पूल हा खूप जुना म्हणजे 100 वर्षापूर्वीचा आहे. तर आता आपण पुढे वाचू. गावात मंदिर, लेणी, मशीद, चर्च, स्मारके, किल्ला, वस्तुसंग्रहालय इत्यादी वास्तू असतील. या वास्तूवरून गावाची ओळख निर्माण होत असते. ऐतिहासिक वास्तूमधून आपल्याला आपल्या गावच्या संपन्नतेचे दर्शन घडते. आपल्याला गावाचा इतिहास समजण्यास मदत होते. या वास्तू हा आपला मौल्यवान ठेवा आहे. तो सुरक्षित राहणे आवश्यक आहे. हा ठेवा म्हणजे ही आपली जबाबदारी आहे. गावाचा उरूस, जत्रा, एखादे धार्मिक स्थळ, किल्ला यामुळे गावाचे नाव प्रसिद्ध होते. उदाहरणार्थ रायगड किल्ल्यामुळे रायगड जिल्हा ओळखला जातो. तर गावात वेगवेगळ्या ऐतिहासिक वास्तू असतात. त्या वास्तू जपून ठेवणे, सुरक्षित राहणे आवश्यक असते. तो ठेवा जपणे ही आपली जबाबदारी असते. गावाचा उरूस, जत्रा, एखादे धार्मिक स्थळ, किल्ला यामुळे गावाचे नाव प्रसिद्ध होत असते. इथे किल्ला दाखवलेला आहे बघा, हा रायगड किल्ला आहे आणि तो या रायगड किल्ल्यामुळेच रायगड जिल्हा ओळखला जातो. म्हणून पहा, तुमच्या गावाचे नाव कसे पडले याची माहिती पालकांना किंवा शिक्षकांना विचारा. आता तुमच्या सांगली जिल्ह्याचे नाव कसे पडले हे तुम्ही तुमच्या पालकांना किंवा शिक्षकांना विचारू शकता. 2. व्यक्ती, फळ, फूल, झाड, प्राणी, पक्षी, पाणी यांच्या नावाशी निगडीत असणाऱ्या गावाची नावे शोधा व लिहून काढा. आता व्यक्तीवरून म्हणजे एखाद्या आडनावावरून देखील गावाचे नाव पडते. कदम या आडनावावरून कदमवाडी नाव पडले आहे. तसेच खोत, खोत या आडनावावरून देखील खोतवाडी. अशा प्रकारे बरेच आडनावावरून गावाची नावे पडलेली आहेत. राम या नावावरून रामगड किंवा रामनगर. फळ, आता फळ म्हणजे जांभूळ हे फळ आहे. या फळावरून जांभळी हे नाव पडलेलं आहे. त्याचबरोबर चिंचेवरून चिंचवाड. कनेरीचे फूल आहे, त्या कनेरीच्या फुलावरून कनेरीवाडी असे नाव पडलेले. झाड, आता आंबे या झाडावरून आंबेवाडी. आता कोल्हा या प्राण्यावरून कोल्हापूर हे नाव पडलेलं आहे. मोर या पक्षावरून मोरगाव. अशा पद्धतीने प्रत्येक गावाला नाव असते. तसेच रस्ता, चौक, पेठ यांनाही नावे असतात. ही नावे कशी पडली याचा तुम्ही शोध घ्यायचा आहे. माहीत आहे का तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराज सुरत येथून परत येत असताना नाशिक जिल्ह्यातील तळेगाव म्हणजेच दिंडोरी या गावाजवळ थांबले. तिथे त्यांनी आपल्या सैन्याचा तळ ठोकला होता. त्यामुळे या गावाला तळेगाव हे नाव पडले, असे नाव पडले. अहमदनगर जिल्ह्यातील धामणगाव पाट या गावाच्या परिसरात पूर्वी धामण या नावाचे वृक्ष मुबलक प्रमाणात असल्यामुळे त्या गावाला धामणगाव असे नाव पडले. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात आष्टी धोतरजोड्याची नावाचे गाव आहे. तेथे पूर्वी उत्तम व तल्लम धोतरजोड्या तयार होत असल्यामुळे त्या गावाला आष्टी धोतरजोड्याची म्हणून ओळखले जाते. अशी ही गावांना नावे पडतात.
त्या पाठीमागे काहीतरी कारण असते. समजलं बालमित्रांनो? आता पुढील पानावरील आपण पुढच्या भागामध्ये अभ्यास करणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण गावे आणि त्यांची नावे कशी पडली हे अभ्यासले आहे.